आले
आले आले आले.
या या भावानो या. लय उशीर केला.
राम राम मंडळी.
या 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 बाबा, या या या.
भावानो, लय उशीर केला यायला.
हो, तुमच्या गावच्या गाड्या म्हणजे काय विचारूच नका.
या या भावानो, सर्व तयारी करून ठेवलेली आहे.
काठीशिवाय काय जमत नाही.
बरोबर आहे.
ती पोरांनी काय झालाय? किती रिवाज आहे का?
गावकरी कासरीकोट मांडबाळ्या हुकूम.
हुकुम.
हुकूम.
हुकुम हुकुम.
मोठा भाव होता. भावांनो, त्याच्याच कार्याला मी मला बोलावलं आहे सगळ्यांना. एकदा हा कार्य करा आणि आम्हाला यातून मोकळा करा.
आता दगडू, अरे दगडूची धना पावली देवा धर्माला. वाय वाय. कोण आहेस तू?
मी थोरला आहे.
थोरला?
होय.
इथं कशाला आलास तू?
मारली मला.
काय झालं तुझा माग आता?
मारली.
मारली?
होय.
जर खरं थोरला असेल तर ही बघ, तू आता म्हणतो थोरलाय, खरं थोरला असेल तर तीन फुला मराठी खरी कोण थोरला बघू. गावकर?
बोला.
हो गावकर.
हा.
पिता त्यांना फुल ओळखला नाही.
तुमच्या रीतिरिवाजात मी दिसलं नाही ते.
आता कुठला गुरु?
विचार विचार, तुम्हीच विचारा.
बरं थोरल्या, तू आता म्हणतो सोरलाय, तर तुझा काय आता देणं घेणं कसा काय सांग बरे.
हो. होय.
बघा काय ते.
मावलात गणेशाकडं 50 रुपये आहेत.
हा. बरं.
काय सांगते बघ.
धाकल्या बाईकडं 100 रुपये आहेत.
ते काय काय
बरं.
आल्यावरती भाताची दोन पोली आहेत.
बरं.
खाल्ल्या गावकऱ्याकडं 2 वर्षाचा भत्ता यायला आहे.
बरं. हो गावकर, पिताला काय सांगता येत ना?
बोला. होय होय.
मग तुमचा काय हिसाब किताब आहे तर देऊन टाका तुम्ही आणि मोकला करून टाका.
तर आम्ही नंतर भावकीत बघू. आता तुम्ही तुमच्या हिशोबाने काय ते विचारा त्यांना.
हा, ठीक आहे. हा, ते म्हणजे वाद वाद नको हो तुमच्या भावकी.
नाही नाही होणार.
बरं बरं थोरल्या, तुला मी आता विचारतो, तू जो आता गेलास आहे, तू आजारान गेलास आहे, तुझ्या कर्मान गेलास आहे का तुझ्यावर कोणी मूठ मारली सांग आणि मोकळा हो बघू. सांग हो लवकर.
मारली मला, करली करून मारली नाही.
काय सांगते काय हे?
गावकर,
बोला.
पितार तर म्हणतोय मूठ मारली, तुला पण मला उडवलं.
त्याचं नाव सांग, या कोण वाईट काम करणारा माणूस.
काय ते तुम्ही त्याचं नाव सांगायला सांगा त्याला. कसं कशाला करतोय असं ते करून माहिती तर पडलं पाहिजे आपल्याला.
गावकर नाव सांगितलं आहे तर पुढची जबाबदारी तुम्ही घ्याल ना?
होय होय, आम्ही घेऊ.
मग भावकीत कंदाल नको, तुम्ही तुमचं बघून घ्या.
चालेल, होय, चालेल चालेल.
बरं थोरल्या, तुला मी आता विचारता, तू म्हणतोस माझ्यावर मूठ मारली, तुला पण मला उडवला, तर कुणी मूठ मारला आणि कुणी तुला उडवला त्याचं नाव सांग आणि ध्यान सोडून बघू.
होय. होय.
होय.
मला यार मारला.
असं काय करशील म्हणून?
काय?
आपल्या भावान सख्या भावाला मारला.
मी माझ्या सख्या भावाला मारला? अरे हे कसं शक्य आहे?
होय. मारली.
आजारपणातून बाहेर पडण्यासाठी त्याने दवाखाने केला, वन वन भटकलो, भावकीत गावकीत भांड्यातून व्याजाने पैसे काढलं आणि माझ्या अंगावर लाखोचं कर्ज केला आणि माझा भाव बरा व्हावा म्हणून त्याला नाही ना ते देव देवस्की करून, देव आणून डॉक्टर करून त्याला बरा व्हावा म्हणून मी एवढा मेहनत केली आणि मी मारला. हो गावकरी मंडळींनी, तुम्हाला तरी पटतंय का की मी माझ्या सख्या भावाला मारेन?
हो होय, आम्ही तर बरोबर आहे. नाही नाही, आम्हाला नाही पटत हे.
गावकर, मी अगोदर तुम्हाला सांगितलं होता, जर पिताला नाव सांगितलं तर भावकीत कंदाल होईल म्हणून. तुम्ही तुमचा आपला बघून घ्या, आमची बिदाई देऊन आम्हाला मोकळी करा.
होय.
हो.
आता काय सगळं? अरे काय चाललंय काय
आमचा काय चुकला?
काय चुकलं? लाजा वाटत आहे वरी तोंड करून इकडं. अरे, जी गोष्ट आमच्या हयातीत आमच्या आबासाहेबांनी बंद केली ती डाक न वाजवण्याची पद्धत सुरू कोणी केली?
तो या सेनापती आणि प्रधानला इशारा.
माफी असावी युवराज, पण आपल्या या लोकांना समजवणार कोण? आपण परराज्यात शिक्षणाला गेलेले असताना लोक वेगवेगळ्या तक्रारी घेऊन इथे आले होते आणि म्हणतात कसे की जर या कुंभाराने डाग वाजवली नाही तर आमचं काय होत नाही.
आणि युवराज, त्याही पलीकडे हे लोक म्हणतात, जर जर कार्याला आपण डाक नाही वाजवली तर आमच्या पाहुण्या मंडळींना कार्य झाल्यासारखं वाटत नाही आणि जर डाक नाही वाजवली तर आमच्या आजूबाजूला कळणार तरी कसे की इथे कार्य झाले आहे म्हणून.
युवराज, मध्येच बोलतो म्हणून माफ करा. हे जे काय करतात ना ते आमच्यावर पसंत नाही. हो, आता आमची लेकरं शिकली सेवरली मी ते आमच्या पाठीमागे हे चालवतीलच ते. ते तुमची गावातली मंडळी ऐकायला तयार नाही. म्हणतात की डाक वाजवल्याशिवाय आमचा माणूस वरती पोचत नाही. हा कुठेतरी बंद झाला तर बरंच होईल, आमच्या डोक्यातला ताप तरी कमी होईल.
आता ह्या गावाचा गावकर कोण?
मी युवराज.
तुम्हाला गावकर कोणी केला?
मोठ्या महाराजांनी केलं युवराज.
मग लाज वाटत नाही? राज्यातून निघालेले निर्णय परस्पर बदलताना? अरे, जी गोष्ट ह्यांना कळते ती गोष्ट तुम्हाला कळत नाही. अरे बाबांनो, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत असं आमचं मत कधीच नव्हतं आणि आजही नाही. पण कार्याच्या वेळेस असा निनाद निर्माण होतो आणि त्याच्यातूनच आमच्या कुठल्या ना कुठल्या माई माऊलीच्या अंगात येतं, आमच्याच माणसावर आळ घेतले जातात आणि आयुष्यभर ताटात एकमेकांचा घास खाणारे माझे भावंड, आयुष्यभर एकमेकांच्या सोबतीला खांद्याला खांदा देऊन लढणारे माझे भाऊ आयुष्यभर एकमेकांचे वैरी होतात. ह्या गोष्टी आम्ही केवळ ऐकल्या नाहीत तर आम्ही अनुभवल्या सुद्धा आहे. आणि म्हणूनच जनरोषाला सुद्धा पत्करून आम्ही ही पद्धत बंद केली. काही वर्षांपूर्वी आपल्या राज्यात कोरोनासारखा महाभयंकर रोग आला. अरे, 12व्याच्या दिवशी तर प्रत्यक्ष 10 ते 15 लोकांमध्ये साजरा होत होता. काही काही ठिकाणी तर आमच्या मृत माणसाचं अंत्यदर्शन घेणं सुद्धा दुरावस्थ झालं होतं. भविष्यात अशीच गोष्ट आली तर तुम्ही हेच करत राहणार का? अरे, नाविन्याचा शोध तरी कधी घेणार होता? आणि म्हणूनच कुंभाराने म्हटल्याप्रमाणे भविष्यामध्ये त्यांना जर ही गोष्ट शक्य होत नसेल, अशा वेळेस सुटसुटीत पद्धतीमध्ये फोटो पूजनानं सुद्धा उत्तर कार्य करू शकतं हे आपल्याला शिकायला हवं.
कदाचित सेनापती, राज्यातला हा चालला प्रभार करता काही महिन्यांनी होणारा आमचा राज्याभिषेक सोहळा आम्हाला उद्याच करून घ्यायचा आहे. तशी गवंडी राज्यात मिळवा. येतो आम्ही.
तेव्हा सर्वांनी हजर राहायचं आहे.